श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी फक्त ‘ही’ एक गोष्ट केली की नशिबाची चावी उघडते. जय स्वामी समर्थ. श्रीकृष्ण जन्माष्टमी म्हणजे भक्ती, प्रेम, भक्ताच्या हाकेला धावून येणाऱ्या परमात्म्याचा दिवस. या दिवशी जर एखादी गोष्ट मनापासून केली तर नशिबाचं बंद दार देखील उघडतं. हो, आज मी तुम्हाला अशाच एका अद्भुत गोष्टीबद्दल सांगणार आहे, जी फक्त जन्माष्टमीच्या दिवशी केल्यास तुमचं नशीब फळफळून येईल. पण ही गोष्ट सांगण्याआधी एक प्रश्न. तुम्ही कधी एखाद्या संकटात असताना "हे गोविंदा, आता फक्त तूच आहेस" असं म्हटलंय का? जर म्हटलं असेल तर समजा कृष्णाशी तुमचं नातं आधीच तयार झालंय आणि ही गोष्ट त्याच नात्याला अजून घट्ट करेल. श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी रात्री बरोबर 12 वाजता एका तांब्यात शुद्ध पाणी घ्या. त्या पाण्यात थोडंसं तुळशीचं पान, केशर आणि गुलाबाचं पान टाका आणि ते पाणी कृष्णाच्या मूर्तीसमोर ठेवा. त्या पाण्यापाशी शांतपणे बसून ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र 118 वेळा म्हणा. जर तुम्हाला संख्या जमली नाही तरी मनापासून 10 ते 15 मिनिटं जरी म्हटलं तरी त्याचा प्रभाव अमूल्य असतो. मंत्र पूर्ण झाल्यावर ते पाणी घराच्या चारही कोपऱ्यांत शिंपडा आणि थोडंसं पाणी स्वतःच्या डोक्यावर टाका. हे केल्याने काय होतं? घरातली नकारात्मक ऊर्जा निघून जाते. आयुष्यात नवं तेज, नवीन संधी आणि एक वेगळीच सकारात्मक चैतन्यता जाणवू लागते. आणि सगळ्यात मोठं म्हणजे कृष्णाची कृपा तुमच्यावर स्थिर होते. कधी कधी आपल्याला फक्त एक छोटं कर्म, एक छोटा उपाय हे सगळं बदलायला पुरेसा असतो. आणि जन्माष्टमी म्हणजे तसाच एक दिव्य क्षण. श्रीकृष्ण फक्त गोकुळातच नव्हते, ते आजही आपल्या मनात आहेत. फक्त आपण मनापासून त्यांना बोलवायला हवं. जर ही गोष्ट मनापासून केली तर समजा तुमचं नशीब बदलायला कृष्ण स्वतः पुढे येतील. जन्माष्टमीच्या आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. जय श्री कृष्ण.